बरं का आप्पा?
कुठल्या हॉस्पिटलला जायचं रे?
आपल्याला जायचंय चिखलीला.
हा.
भैया, কেমন আছে? ভালো আছে का? ओय.
तुम्हाला आता आपण जरा थोडं जरा. तर टाइम कोण नाही.
हा, तेवढा आहे दिवसाचं.
तू माझ्या आजोबाचा जन्म आहे.
हो, चालू चला.
स्नॅक्स.
क्लब आहे नागपंचमीला. कसं आहे, चुप आहे का नाही सगळं?
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सदर वाजले 12:30 आणि आपण जाणार आहे संतोष शेठ, फादर आणि मी ड्रोन टेस्ट करायचा असा. बेसिकली जाऊ बटाटा डोंगर जाणार आहे फादरला घेऊन आणि जाधववाडी डॅमला.
बरं का आप्पा?
कुठल्या हॉस्पिटलला जायचं रे?
आपल्याला जायचंय चिखलीला.
हा.
चिखलीला.
चिखलीला जायचं का? आता किती काढले दिवस? 1.5 महिना काढला की. भूक लागली, नाश्ता नाही केला मी अजून. बाटा रेस्टॉरंट मध्ये काहीतरी खाऊ ना. संतोष शेठ, नाश्ता केला का नाही?
काय?
नाश्ता बिष्टा केला का नाही?
आमचा नाश्ता जिरला पण.
<laughs>
काय नाही ना, बोला ना.
नाश्ता करू संतोष शेठ.
तेव्हा काय चाललंय?
भैया, কেমন আছে? ভালো আছে. इथे का नाही बघायली मला? चल मग काय, सगळ्या स्टाफ संग ओळख आहे बाई.
सगळ्या स्टाफ बंगाली.
मग रेग्युलरचा कस्टमर मी यांचा. चलो भैया, कैसे है? बढिया. लय गर्दी आयला संध्या. मला वाटतं वर जाण्यापेक्षा जाधववाडीला जायचं का? अरे, वर जाण्यापेक्षा जाधववाडीला चांगला असेल, रिलॅक्स रे.
जाऊ की आपण. आपलं काय, आपण जायला काय?
अप्पा, जाधववाडीला चल, तुला दाखवतो जाधववाडी धरण. <laughs> यायचं का? होय.
तुम्हाला आता आपण जरा थोडं जरा.
घर जायचं का आता लगे? काय घरी जातो नुसता. चल वर जाऊ आपण मठार डोंगरा मग.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
बरं, डोंगर जायचं का नाही?
बरं, चल भंडारा येऊ जाऊ.
बरं, डोंगर पहिलं कधी गेलता आप्पा? किती वर्ष आधी गेलता?
काय गेलोच नाही मी.
कधीच नाही गेला? आता लय भारी केले, रोड बीड चांगले, मंदिर लय मोठं बांधतात ते.
काय विचारतोय मला, कधी गेला होता का नाही?
आता याला विचारा नको गेला का नाही.
आईला म्हणजे तू माझ्या आजोबाचा जन्म आहे.
अरे विचार.
अरे या डोंगराची टिकाव आणल्यात आम्ही त्या पायाला.
अरे पायाला.
हा पाय रस्ता होता.
हा हा हा.
रात्रीच गेलेले आम्ही, तळवड्याची गँग आम्ही.
काय असं काम करायला?
मग पायी रस्ता करायचा. तेव्हा पायी पण रस्ता नव्हता संतोष.
पहिलं पाय रस्ता.
मग असं डोंगरच होता का डायरेक्ट?
हा, हे आम्ही टिकाव आणून ते अशी पायवाट तयार केली जायला.
त्या पायवाट तयार केली अशी.
तवा
स्वयंसेवक.
संध्याकाळचं जायचं,
अरे बापरे.
दिवसा टाइम कोण नाही.
हा, तेवढा आहे दिवसाचं.
तेवढं तास 2 तास राबायचं, परत जायचं, परत दुसऱ्या दिवशी जायचं.
रविवारची हा आणि टायमिंगला कोण कोण नसतंय राव.
हा मग कोणीच नसतंय.
फुल पॅक आहे आज. हा, पुढपर्यंत गाड्या आहे. संतोष शेठ, आपण जायचं रिटर्न परत.
चला युटर्न.
मग काय, उद्या येऊ आपण.
यस.
आपल्याला काही मंदिरात जाते ना नाही वरती, कारण गर्दी लई आहे. आपण इथं ड्रोन फ्लाय करणार आहे. कसला भारी यायला लागला हा. हो, तिथं पाऊस आहे बरोबर, इथं पाऊस नाही.
इकडं पाऊस, इकडं पाऊस जास्त असतो त्यापेक्षा.
पुढं इकडं ना बसाय भारी पॉईंट केला का नाही? रविवारमुळे किती लोक आलेत रे. फ्लाय नाही होत नीट, वाऱ्यामुळे नाही होत. वर पण दर्शन नसेल ना होत एवढ्या लोकांचं. हा, गर्दी लागली असेल ना आता.
मग किती गाड्या आहेत
लय गाड्या आहे रे.
आपल्याकडं? आपल्या टाइम मध्ये भेटतात ना.
चला संतोष शेठ, बसा, जाऊ घरी डायरेक्ट. डोंगराच्या मध्ये थांबलो होतो आम्ही बरोबर. म्हणलं इथून फ्लाय करता येईन डोंगर फ्लाय आपल्या ड्रोन, पण पाऊस सगळा. किती पाऊस जोरात आला इथं. बरेच लोक आले रे रविवारची. हा, पॉईंट बनवून टाकला बरं याला. हा, कमर्शियल जास्त व्हायला लागले पण आता. वारकरी एक दिवसा नाही इथं, बाकी सगळे दुसरीच आहे.
पंजाबवरून इम्पोर्ट केलेली पचपेंडी. वा, छान आहे. आणि चम्मूची गाडी बघ, इलेक्ट्रिक. किती बघाव, भारी का नाही?
मग.
प्लास्टिक क्वालिटी लय भारी दिली यांनी पण यावेळेस राव.
पोर मागं लागलो कार्पेट घेऊन.
वरती वरती द्या.
असा तू काय प्रेक्षक आहे इथं? हा.
मला नाही घेतलं यांनी काय.
नाही का आता मग काय थांबला यांच्यात? चिल्ड करशील रूमलाही, गाईला गार वाजून.
ए,
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या गाईला.
कोणाला? आपणच तिचा गुरु आहे. आपल्या आधी आहे का ती?
हो, चालू चला खार.
स्नॅक्स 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 तिला काहीतरी.
इथले इथले सगळे पळाले बरं का. चांगली पबजी खेळतात का नाही? तापडा घेतात.
आता नागपंचमीला इथं हे बनवणार क्लब आहे. नागपंचमीला कसं आहे, चुप आहे का नाही सगळं?
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
नागपंचमीला लिगल असेल त्या दिवशी फक्त, तेवढ्या दिवशी.
नाही, नाही,
बिगर
हा,
कसलं लिगल आणि कसलं काही.
काय नाही.
माग गावली होती ना सगळी.
ते काही लिग सण होय हे होय तवा.
इथं काय टाका आणि इथं सगळी बिन पगारी नाही.
काय करायला तो पण नेमकं या साईडला पाऊस आहे आत्ता. हो, इथं पण पाऊस येतोय, दिसते का नाही कदाचित. हो, इथं आत्ता पाऊस पडतोय राव इथं. आपला ड्रोन फ्लाय केला असता नवीन आणलेला बंटारा डोंगरावर फ्लाय केला मी, पण वाऱ्यामुळे जास्त आहे ना, असा लय शेकत होता आणि नेमकं माझं स्टोरेज नव्हतं, स्टोरेज फुल झालं होतं, कारण मेमरी कार्ड नाही घेतलेलं मी. येऊन मेमरी कार्ड घ्यायचं मला 128 GBचं जवळपास जवळपास आपल्याला जाईन साधारण एक 3,000पर्यंत. चांगलं फास्ट घ्यायचं आहे. थोड्या वेळ थांबू, वाट बघून नसेल तर मग जाऊ निघून इथून आपण.
मग अशी मी ड्रोन वर नेलता, आपल्याला झूम करून ना भंडारा डोंगर बघायचा होता. आईला मी वर ड्रोन फ्लाय केला आणि अचानक पाऊस तिकडून जास्त दिसला. मग ड्रोन मध्ये लवकर खाली घेतला. पाऊस आला, गाडीत बसलो आणि पाऊस परत उतरला. आता घाटात आलोय. घाटात पावसाळ्यात खरंच भारी. आमच्या आहे ना या साईडला आहे ना वनी, इकडे वनीकरण, या साईडला वनीकरण, तिकडून लय भारी बघायला. आणि या घाटाच्या या साईडला फक्त इथं कचरा कुंडी ना, त्याच्यामुळं अख्खा शो जातोय. अदरवाईज इकडं ड्रोन उडवायला वगैरे सगळं भारी, बसायला बिसायला यायला एकदम निवांत जागा आहे. बरीच जणांची उडी पण येते त्याच्यामुळं. मग पोलीस तर चांगली चंपी देतात त्यांच्या टाकून. म्हणून पोरांनी का बैलगाड्यावाल्यांनी असं खोदून ठेवलं बघा. इथं पण खोदलेलं आहे आणि झाड पण लावले बैलगाड्यावाल्यांनी आता दोन्ही साईडला.